नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी डॉक्टर सतीश आपलं BharatAgri Marathi YouTube चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कापूस पिकातील गंभीर समस्या म्हणजेच बोंडसड या रोगाबद्दल चर्चा करणार आहोत. हा रोग येण्याची कारणे किंवा लक्षणे, प्रसार, या रोगावरती योग्य बुरशीनाशक कोणते आहे किंवा त्या बुरशीनाशकाचा डोस काय आहे याबद्दल आपण सविस्तर आज या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आपल्याला आवडल्यास BharatAgri Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कापूस पिकामध्ये हा रोग कोलेक्टोट्रिकम, ॲस्पॅरेजिलस, रायझोपस या बुरशीमुळे वाढतो. दोन चार दिवस सततधार पडणारा पाऊस यामुळे वातावरणामध्ये आर्द्रता निर्माण होऊन या रोगाला अनुकूल अशी परिस्थिती तयार होते. अशाच परिस्थितीत जर झाडांची लागवड आपण दाट केलेली असेल तर सूर्यप्रकाश शेवटच्या फांदीपर्यंत पोहोचत नाही. त्यामुळे तेथे वातावरण तयार होऊन त्या ठिकाणी शेवटच्या फांदीवर जी बोंड आहेत त्या बोंडावरती झपाट्याने बुरशीची वाढ होते. या कारणामुळे आपल्या पिकावरती बोंडसड लवकर येते. आता या रोगाची जर लक्षणं पाहिली तर सुरुवातीला बोंडावरती आपल्याला ब्राऊन कलरचे किंवा काळ्या कलरचे बारीक बारीक टिपके दिसत असतील. हे टिपके हळूहळू वाढून पूर्ण बोंड सडलं जातं. तुम्ही जर कापूस पिकामध्ये खाली गळालेलं बोंड उचलून जर बघितलं तर त्या बोंडावरती तुम्हाला कुठल्याही प्रकारचा काळा डाग किंवा टिपका दिसणार नाही. पण ज्यावेळेस ते बोंड तुम्ही फोडून बघता तर त्या बोंडाच्या आतमध्ये तुम्हाला कापसाच्या रुईला काळे डाग, ब्राऊन कलरचे टिपके किंवा पूर्णपणे ते कापूस सडलेला दिसेल. अजून एक जर लक्षण बघितलं तर तुम्ही कापूस पिकामध्ये पाहिलं असेल की काही बोंड ओपनच होत नाही, तर त्या बोंडाला सुद्धा बोंडसड झालेली असू शकते. कापूस पिकामध्ये बोंडाला जी बोंडसड झालेली असते तर ती बोंडसड ज्या बुरशीमुळे होतो त्या बुरशीचा प्रसार जर पाहिला तर यामध्ये आपल्याला जे रसशोषक कीटक आहे ते ज्यावेळेस रस शोषतात किंवा ज्या आळ्या आहेत त्या कापसाच्या बोंडामध्ये शिरतात तर त्या ठिकाणी छिद्रे पडलेले असतात. या छिद्राद्वारे सुद्धा ही बुरशी कापूस पिकाच्या बोंडामध्ये शिरते आणि त्या ठिकाणी बोंडसड होते. दुसरं जर पाहिलं तर बोंडावरती बुरशी आहे आणि ती बुरशी बोंडाच्या आतमध्ये शिरण्यासाठी काही बुरशी स्वतःहून ॲस्पोर्स तयार करून बोंडाच्या आतमध्ये शिरतात आणि त्या ठिकाणी बोंडसड होते. नैसर्गिकरित्या ज्यावेळेस टोमॅटो ओपन असतो त्यावेळेस काही बुरशी बोंडाच्या आतमध्ये प्रवेश करतात किंवा पानाच्या आतमधून सुद्धा काही बुरशी प्रवेश करतात. अशा वेळेस बोंड पूर्णपणे खराब होते. म्हणजे या अनेक गोष्टीमुळे बोंडसड या बुरशीचा प्रसार होतो. आतापर्यंत आपण बोंडसड येण्याचे कारण किंवा लक्षण किंवा या रोगाचा प्रसार कसा होतो या संदर्भात माहिती बघितली. पण आता या रोगावरती नियंत्रण कसे मिळवले पाहिजे किंवा हा रोग येण्या अगोदर काय उपाय केले पाहिजे किंवा हा रोग आल्यानंतर काय उपाय केले पाहिजे याबद्दल आपण माहिती पाहूया.
कापूस पिकामध्ये बोंडसड या रोगासाठी प्रतिबंधात्मक जर उपाय बघितले तर आपल्याला जैविक उपायामध्ये डॉक्टर बॅक्टोस डर्मस म्हणजेच ट्रायकोडर्मा विरडी हे कंटेन असलेलं बुरशीनाशक आपण पंच्याहत्तर मिली किंवा डॉक्टर बॅक्टोस फ्लुरो म्हणजे सुडोमोनस फ्लुरन्स हे कंटेन असलेलं बुरशीनाशक आपण पंच्याहत्तर मिली पंधरा लिटर पंपासाठी घेऊन फवारणी करू शकता. या दोन्हीपैकी कोणतंही एक बुरशीनाशक आपण आलटून पालटून फवारणीसाठी घेऊ शकता. त्यानंतर रासायनिक उपायामध्ये जर शेतकरी मित्रांनो तुम्ही जर बघत असाल तर आपल्याला धानुका कंपनीचं कोनिका हे बुरशीनाशक मिळतं किंवा सिजंटा कंपनीचं ग्रॅलिज हे बुरशीनाशक मिळेल. यामध्ये आपल्याला कासुगामायसिन आणि कॉपर ऑक्झिक्लोराइड पंचेचाळीस टक्के डब्ल्यू पी हा घटक आहे. हे आपण तीस ग्रॅम पंधरा लिटर पंपासाठी घेऊन फवारणी करू शकता. समजा शेतकरी मित्रांनो आपल्या कापूस पिकामध्ये बोंडावरती बोंडसड या रोगाचा प्रादुर्भाव झालेला आहे तर अशा वेळेस निवारणात्मक जर उपाय जर बघितले तर आपल्याला सिजंटा कंपनीचं कवच फ्लो नावाने एक बुरशीनाशक येतं. यामध्ये आपल्याला क्लोरोथॅलोनिल चार पर्सेंट आणि डायपेकोनाझॉल चाळीस पर्सेंट या प्रमाणात घटक पाहायला मिळतील. या आपल्याला तीस मिली पंधरा लिटर पंपासाठी घेऊन फवारणी करायची आहे. किंवा क्रिस्टल कंपनीचे ब्ल्यू कॉपर आपल्याला यामध्ये कॉपर ऑक्झिक्लोराइड पन्नास टक्के डब्ल्यू पी हा घटक पाहायला मिळेल. प्लस त्याबरोबर आपल्याला एक बॅक्टेरियानाशक घ्यायचं आहे. मग यामध्ये आपल्याला धानुका कंपनीचे कासुबी, यामध्ये आपल्याला कासुगामायसिन तीन पर्सेंट एस एल हा घटक पाहायला मिळेल. या आपल्याला कासुगा कासुबी तीस मिली आणि ब्ल्यू कॉपर चाळीस ग्रॅम घेऊन आपल्याला हे एकत्र करून पंधरा लिटर पंपामध्ये मिक्स करून फवारणी करायची आहे. जर या दोन्ही ज्या मी फवारण्या सांगितल्या यापैकी जर आपण एक जरी फवारणी केली किंवा या आलटून पालटून जरी केल्या तर आपल्या कापूस पिकामध्ये निश्चित बोंडसड या रोगाला नियंत्रण आपल्याला मिळून जाईल. शेतकरी मित्रांनो, आपल्या कापूस पिकामध्ये बोंडसड हा रोग जर नसेल तर चांगलीच गोष्ट आहे, पण काही शेतकरी मित्रांच्या शेतामध्ये बोंडसड असेल तर त्यांनी काही गोष्टी लक्षात ठेवाव्यात. मी काही टिप्स सांगणार आहेत, म्हणजे पुढच्या वर्षी जरी आपण कापूस केला तर या गोष्टी आपल्याला नक्कीच फायदेशीर ठरतील. पहिली गोष्ट म्हणजे ज्यावेळेस आपण कापूस पिकाची लागवड करता तर लागवड अति दाट करू नका. दुसरी गोष्ट, वापसा कंडिशनवरती कापूस पिकाला पाणी द्या. तिसरी गोष्ट, कापूस पिकामध्ये योग्य कीटकनाशक आणि बुरशीनाशकाची वेळेवर प्रतिबंधात्मक फवारणी करा. आणि चौथी गोष्ट म्हणजे आपण ज्यावेळेस फवारणी करता तर ह्या फवारणीमधून पूर्ण झाड कव्हरेज झालं पाहिजे, म्हणजे झाडाचं पान पान भिजलं पाहिजे, अशा पद्धतीने फवारणी करा. या जर गोष्टीचा जरी तुम्ही अवलंब केला तर आपल्याला कापूस पिकामध्ये चांगलं उत्पादन आणि आपण कुठल्याही रोगाला बळी पडणार नाही. दिलेली माहिती व व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तूर्तास धन्यवाद.